पावसाळा सुरू झाल्यानंतर काही दिवसात बाजारामध्ये रानभाज्यांचे आगमन होत असतं. त्या रानभाज्या घेण्यासाठी नागरिक देखील आतुरतेने वाट पाहत असतात. यावर्षी वेळेवर पाऊस सुरू झाला असल्याने जंगलातील आयुर्वेदिक गुणांनी भरलेली रानभाजी करटुलेचे आगमन चोपडा शहरातील भाजी मार्केटमध्ये दाखल झाले आहे. आता सुरुवात असल्याने हे करटुले सत्तर रुपये पाव व दोनशे ऐंशी रुपये किलो आहे. बाजारात आवक कमी असल्याने भाव देखील जास्त असला तरी येणाऱ्या काही दिवसात आवक वाढली तर भाव देखील कमी होईल. परंतु शेतात लागवड केलेल्या करटुल्यापेक्षा रानातील करटुले यांना जास्त प्रमाणात मागणी असते. त्यासाठी पावसाळ्यात रानभाजीची सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात.
आणि आणि कधी अ, सीझन कधी असतं?
फक्त हे सीझन पावसाळ्यात असतं. वर्षातून फक्त पाऊस ज्या वेळेस पडतो त्याच वेळेस कटेले येतात, पाळामध्ये येतात फक्त ते. ऑर्गॅनिक लावलेले आहेत मळ्यांमध्ये, पण ते काही ते चव नाही देत आणि त्याच्यात किल्लेले येणार नाही. याच्यात किल्लेले येतील शंभर टक्के,
हे अ, जंगलातून आणावं लागतं.
जंगलातूनच येतील ते.
अ, काय भाव चालू आहे आता
हे आता दोनशे ऐंशी रुपये किलो विकले जात आहे सुरुवातीला, नंतर दोनशे रुपये विकले जातील हे.
सुरुवातीला? तरी साधारण ती आवक कशी आहे?
याची आवक यावर्षी दरवर्षापेक्षा यावर्षी आवक खूपच कमी आहे, निम्मे राहील.
कमी आहे. अ, घेणाऱ्यांची का
घेणाऱ्यांची गर्दी खूपच आहे.
आहे?
हो.
Loknayak news.